नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सतत वाढणारे वजन याच्यासाठी आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती सांगतच असतो. त्यामध्येच आज आपण वेट लॉस की त्याच्यासाठी मध आणि दालचिनी ही एक अत्यंत सोपा आणि सुटसुटीत उपाय, याचा जर वापर केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होणार आहे. तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सतत वाढत जाणारे वजन ही आजची खूप मोठी कॉमन समस्या झाली आहे. वाढलेले वजन कमी करण्यासाठी आपण एक्सरसाइज आणि डाएट करतो. यासोबतच वजन कमी होण्यासाठी अधिक मदत व्हावी यासाठी काही घरगुती आणि नैसर्गिक उपाय देखील करतो. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी अनेक घरगुती उपायामध्ये आपण बहुतेकदा वेगवेगळ्या बिया आणि घरगुती खडे मसाल्याचा वापर करतो. पण झटपट वेट लॉस होण्यासाठी बडीशोप, आळशी, मेथीचे दाणे, चिया सीड यासारखे अनेक पदार्थाचा वापर देखील करतो. आता या पदार्थाप्रमाणेच वेट लॉससाठी मध आणि दालचिनी देखील तितकीच फायदेशीर असल्याचे मानले जाते. मध शरीरातील चयापचय क्रिया सुधारते, तर दालचिनी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण ठेवून फॅट बर्निंग प्रक्रियेस गती देते. ह्या दोघांचे एकत्रित वापर केल्यास वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत नैसर्गिकरित्या मदत केली जाते. वजन कमी करण्यासाठी मध आणि दालचिनी खाणे फायदेशीर असले तरी वेट लॉससाठी ते खाण्याची योग्य पद्धत बाजारात माहिती नसते. यासाठीच वजन कमी करण्यासाठी मध आणि दालचिनीचा वापर कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम वजन कमी करण्यासाठी दालचिनी आणि मध कसे फायदेशीर आहे? तर मंडळी, मध आणि दालचिनी याचं एकत्रित मिश्रण वजन कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. दालचिनी शरीरातील चयापचय क्रियाचा वेग नैसर्गिकरित्या वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे अधिक कॅलरीज बर्न होण्यास मदत होते. मधामधाली नैसर्गिक गोडवा फूड क्रेव्हिंग्ज कमी करते, यामुळे वारंवार खाण्याची सवय कमी होते आणि जास्त काळ भूक लागत नाही, ज्यामुळे एकूण कॅलरीचं प्रमाण आपोआप कमी होते. दालचिनी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे शरीरात ऊर्जा टिकून राहते आणि अनावश्यक भूक लागून खाण्याची सवय टाळता येते. मध कमी आणि दालचिनी पचनसंस्थेसाठी अत्यंत लाभदायक आहे. मध आणि दालचिनी रोज घेतल्याने पोटफुगी, गॅसेस आणि आम्लता यासारख्या समस्यापासून आराम मिळतो. ह्या समस्या थेट वजनासाठी संबंधित असतात, त्यामुळे त्यावर नियंत्रण मिळवण्यास वजन कमी करणे सोपे होते. आता नंतर आहे मंडळी, वजन कमी करण्यासाठी दालचिनी आणि मध कसे खावे? वजन कमी करण्यासाठी दालचिनी पूड आणि मध दोन्ही आपण कोमट पाण्यात मिसळून पिऊ शकतो. यासोबतच पचन संबंधित अनेक समस्या सोडवण्यासाठी आपण दालचिनीची पूड आणि मध पाण्यात मिसळून जेवणानंतर देखील पिऊ शकतो. दालचिनी आणि मध कोमट पाण्यातून घेतल्याने फक्त वेट लॉसच नाही तर घसा खवखवणे, खोकला आणि सर्दी यासारख्या समस्यापासूनही लवकर आराम मिळतो.
आता सकाळी रिकाम्या पोटी 1 कप कोमट पाणी घ्या, त्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर घाला. पाणी गार झाल्यावर त्यात 1 चमचा शुद्ध मध मिसळा. गरम पाण्यात मध घालू नका. हे मिश्रण सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी प्या. या उपायामुळं शरीराला डॅटेक्स होतो, चयापचय क्रियाचा वेग वाढतो आणि दिवसभर भूक नियंत्रणात राहते. परिणामी वजन कमी होण्यास मदतही मिळते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात दालचिनीचं पावडर आणि मध मिसळून प्या. या पेयामुळे पचन सुधारते आणि झोपही चांगली लागते. हर्बल टी म्हणून पिऊ शकता. 1 कप पाण्यात दालचिनीचे 3 ते 4 तुकडे किंवा दालचिनी पावडर उकळा. पाणी गार झाल्यावर त्यात मध घालून चहाप्रमाणे प्यावे. दिवसभरातून फक्त 1 ते 2 वेळेस आपण हे मध आणि दालचिनीचं मिश्रण पिऊ शकतो. जास्त प्रमाणात दालचिनी घेणं टाळा. जास्त प्रमाणात दालचिनी घेतल्यास किडन्यावर ताण येऊ शकतो. साखर टाळा. मधामध्ये नैसर्गिक गोडवा असल्याने फक्त मधाचा वापर करा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये याचं सेवन करू शकता आणि तुमची पोटाची चरबी किंवा वजन कमी करू शकता. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.